रोखठोक बातम्यासाठी एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी. सविस्तर वृत्त. पारध पोलिसांची सलग तिसऱ्या दिवशी अवैध गोमांस विक्री करणाऱ्यासह मारुती अल्टो व एकशे वीस किलो गोमांस सह आरोपी ताब्यात, गुन्हा दाखल. मुद्देमाल गाडीसह दोन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. सविस्तर वृत्त असे की पारध पोलीस ठाणे हद्दीमध्ये अजिंठा बुलढाणा रोडवर वालसावंगी फाटा येथे आज सकाळी तीस अकरा पंचवीस रोजी वालसावंगी फाटा येथे अजिंठा बुलढाणावर एक अल्टो कारमध्ये दोन आरोपी विनापरवाना गोमांसाची तस्करी विनापरवाना करताना पकडले. पारध पोलीस ठाणे यांनी अवैध धंद्याविरोधात सुरू ठेवलेल्या कारवाईत सलग तिसऱ्या दिवशी पारध पोलिसांनी रात्रीच्या गस्तीमध्ये मोठी कार्यवाही करीत एकशे वीस किलो विनापरवाना गोमांसाची तस्करी करताना दोघांना जेरबंद केले. पोलीस कर्मचारी श्री संतोष जाधव यांच्या फिर्यादीवरून पारध पोलिसांनी तोफिक खलील कुरेशी राहणार शिवना आणि शेख आजम शेख कादर राहणार मोताळा या दोन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. A P I Shri Santosh Mane यांच्या आदेशानं हा गुन्हा दाखल करण्यात आला. या दोघा विरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम कलम एकोणीसशे शहात्तरच्या कलम पाच सी आणि नऊ स भा न्या स बी एन एस कलम तेवी दोन हजार तेवीसच्या कलमानुसार पुढील कारवाई सुरू आहे. A P I Shri Santosh Mane यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास ए एस आय बारा चौवेचाळीस श्री जायभाये सह पोलीस कर्मचारी करीत आहे. यापुढे ही पारध पोलीस चोवीस तास ऑन ड्युटी मोड, अवैध धंदे विरोधात कडक कारवाई, अवैध धंदे करणारे यांचे धाबे दणाणले. रोखठोक बातम्या पाहण्यासाठी एम एस एकवीस चॅनलला लाईव्ह करा व सबस्क्राईब करा. संपादक कृष्णा सपकाळ.